गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक 2 मे रोजी कुर्डवाडी तालुका माढा येथे केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेस आमदार संजय मामा शिंदे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, RPI Athawale गटाचे उपाध्यक्ष सुनील सर्वगोड, बापूसाहेब जगताप, भाजपचे प्रवक्ते प्रसाद लाड यांच्यासह कुर्डवाडी नगरपालिकेचे विविध माजी नगरसेवक तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कुर्डवाडी येथे नामदार रामदास आठवले यांच्या उपस्थितीत अनेक वर्षानंतर होत असलेल्या या सभेस मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
आहे Madha Loksabha मतदारसंघाचे विकासाची गती आणि गंगा आपल्या घरापर्यंत आणणारे, विकासाला चालना देणारे सन्माननीय खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar साहेब यांना विनंती आहे की आपण आम्हाला संबोधित करावं.
2024च्या लोकसभेच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असणारे देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, उपस्थित आमदार संजय मामा शिंदे साहेब, उपस्थित आमदार प्रसाद लाड साहेब, उपस्थित शिवाजीराव सावंत सर, उपस्थित सुनीलजी सर्वगौड, उपस्थित सोमनाथजी भोसले साहेब, बापूसाहेब जगताप, नागनाथ मोहोळ, चंद्रकांत वाघमारे, महेशजी चिवटे, दत्ताजी काकडे, अरविंद पवार, प्रकाश बोळे, अमरकुमार माने, जगन्नाथ क्षीरसागर, रवींद्र नानवरे सर, व्यंकटेश पाटील, कैलासराव गोरे, अंकुशराव बागल, सूर्यकांतदादा मोरे, यासीन मोहम्मद, आयुब मुलानी सर, लतीफ मुलानी सर, युसुफ ढवळवाले, स्वातीताई गोरे, उमेश पाटील, जयवंतराव पोळ, योगेश पाटील, दहू खरात, बाबासाहेब गवळी, निवृत्ती गोरे, अर्जुनराव बागल, मोहसिन मखनू, कैलास खंडागळे. उपस्थित बंधू आणि भगिनी, या माढा मतदारसंघातील करमाळा तालुक्यातील कुर्डुवाडी या ठिकाणी आज आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो. एका लोक देशाच्या जडणघडणीमधला हा वेगळ्या टप्प्यावर निवडणूक झालेली आहे. मागील 10 वर्षाचं केंद्रीय नेतृत्व देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी देशाला 40व्या नंबरवरून आता 5वी महासत्ता केलेली आहे. आता तुम्ही लोक म्हणा महासत्ता केली त्याचा फायदा काय? आर्थिक महासत्ता करण्याचा फायदा अशा पद्धतीने आपल्याला निश्चितपणे जाणवेल की तुमच्या या ठिकाणी रेल्वेच्या कारखान्याला 2 वेळा 60 कोटी 40 कोटी अशी जवळपास 100 कोटी रुपये मिळाले. शहराला सगळीकडून जोडणारे रस्ते अतिशय उत्तम झाले. तुम्ही कुर्डवाडीकडे जावा, कुर्डवाडीकडून तुम्ही करमाळ्याकडे जावा, आता करमाळ्याकडून तुम्ही कुठल्याही दिशेला जावा, रस्त्याच्या दर्जा सुधारत चाललेला आहे. याच ठिकाणी रेल्वेला उड्डाण पूल आणि अंडरपास दोन्ही केंद्र सरकारने मंजूर केलेले आहेत. भुयारी मार्गाचं काम आता प्रगतीपथावर आहे. कुर्डवाडी शहराची बाजारपेठ ही मोठ्या प्रमाणावर रेल्वेचं जंक्शन असल्यावर अवलंबून आहे. या रेल्वे स्टेशनला जवळपास मला वाटतं 29 कोटी रुपये रेल्वे स्टेशनला आपण त्याचं भूमिपूजन मागच्या 4-6 महिन्यापूर्वी केलं. रेल्वे डब्याच्या कारखान्याचं विस्तारीकरण केलं आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये जंक्शन म्हणून ही बाजारपेठ विस्तारीकरण होणार आहे. मला सांगायला आनंद होतो की लोकांची इच्छा होती की रेल्वे स्टेशनचं काम व्हावं, डब्याच्या कारखान्याचं विस्तारीकरण व्हावं, उड्डाण पूल व्हावा, ही सर्व कामं मंजूर झाली. रेल्वेच्या कारखान्याचं विस्तारीकरण झालं, रेल्वे स्टेशनचं नवीन इमारतीचं भूमिपूजन झालं आणि आचारसंहिता संपल्यानंतर आपण मामा उड्डाण पुलाचंही भूमिपूजन आपण घेऊन टाकूया, कारण त्याचीही मंजुरी त्या ठिकाणी आपल्याला आलेली. दिलेले सर्व शब्द लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आम्ही मोठ्या प्रमाणावर पूर्ण केले. आठवले साहेब मामांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही खरंच चांगले मित्र आणि बैठकीत चर्चा होऊन सांगितलं की एक कुणी हो, तुम्ही हो, आम्ही हो, पण ग्रुपमधला खासदार त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजे. आणि त्या ठिकाणी मामा आमदार झाले, मी खासदार झालो आणि आम्ही दोघंही एकमेकाच्या अतिशय हितचिंतक सुद्धा. जेव्हा मामांची निवडणूक झाल्यानंतर, विधानसभा झाल्यानंतर मामांनी लोकसभेची तयारी करा आणि ताकदीने तयारी करा. त्या ठिकाणी आम्ही दोघांनी हातात हात घालून त्या करमाळा तालुक्यातील आमचा दहेगाव उपसा सिंचन योजना असो, मामांनी जोर लावून आमचा राज्य सरकार मामांचं होतं, मामांनी जोर लावून या ठिकाणचा रस्ता टेंभुर्णी करमाळा रस्ता च्या NOC घेतल्या आणि मोठ्या प्रमाणावर आता त्या रस्त्याला आम्ही केंद्र सरकारकडनं त्या ठिकाणी जवळपास 1200 कोटी रुपयाचा निधी हस्तांतर केला. छोटे मोठे रस्ते सगळ्या प्रमाणावर मार्गाला लागले आणि या तालुक्यामधलं हे अर्थकारण हे सगळं ऊसाच्या धंद्यावर आहे. ऊसाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर ऊसाचा व्यवसाय होतो, दुधाचा व्यवसाय होतो. दुधाला आज अनुदान मिळालेलं आहे. ऊसाचे व्यवसाय अतिशय तेजीत चालले. मामांचा कारखाना आहे, सावंत सर या ठिकाणी बसले, त्यांचे 5-5 कारखाने या मतदारसंघामध्ये आहेत आणि डॉक्टर तानाजी सावंत सरांचा प्रभुत्व मोठ्या प्रमाणावर या कुर्डुवाडी आणि निश्चितपणे माढा मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आहे. कारखान्यांना आज तुम्हाला जवळपास 3000 रुपयाचा भाव मिळतोय आणि हा 3000 रुपयाचा भाव देण्याची व्यूहरचना कशा पद्धतीने दिलं पाहिजे हे आदरणीय आठवले साहेब ज्या सरकारमध्ये मंत्री आहेत त्या मंत्रिमंडळाने आणि देशाच्या पंतप्रधानांनी एकत्रित होऊन इथेनॉलची पॉलिसी आणली. त्यामुळे आज लोकांना ऊसाचा भाव मिळतोय. तुम्ही व्यापारी लोक विचार करत, मी उसावर का बोलतोय विचार करत असाल तर उसाला पैसे मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर बाजारपेठेमध्ये खरेदी होती, तेजी होती मार्केटमध्ये. जर कारखाने अडचणीत आले, उसाला भाव नाही मिळाला तर बाजारपेठ सुद्धा मंदीमध्ये राहते. आज मोठ्या प्रमाणामध्ये मंदी जी कोरोनामध्ये आलेली ती उठवण्यासाठी मोदीजींनी प्रयत्न केले. प्रत्येक भारतीयाला या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये कोविडशिल्डची लस दिली. मला सांगा, या ठिकाणी लस कुणी कुणी घेतली? जरा हात वरती करा. आणि विकत लस घेणाऱ्याने हात वरती करा. विकत कुणी लस घेतली का? मग मी असं या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की या कुर्डुवाडी करमाळा तालुक्यामध्ये एकही माणूस असा मिळणार नाही की त्याला मोदीजींचा लाभ मिळाला नसेल. मग तो आठवले साहेब म्हणा, तुम्ही विचारत असाल कशा पद्धतीने 6,000चा लाभ यांना चालू आहे, 6चा 12,000 रुपये झालाय. 5 वर्षात एका व्यक्तीला 1,20,000 रुपये हे शेतकरी तुमचा किसान सन्मान योजनेमधून मिळणार आहे, दुधाचं अनुदान मिळतंय, तुमचं जळीताचं अनुदान चालू झालंय, जळीताचं अनुदान मोठ्या प्रमाणावर करमाळा तालुक्याला मिळालेलं आहे. लोकांना मोफत धान्य गेले 4 वर्ष झाले मोफत धान्य चालू आहे. आणि लोक कोण म्हणतं की आमची कोण चूल पेटवत नाही, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी प्रत्येक गरीबाची चूल पेटवण्याचं काम मोदीजी करतात. 88 कोटी लोकांना आज मोफत धान्य चालू आहे. आणि घाबरायची कारण नाही, पुढच्या 5 वर्षासाठी सुद्धा बजेटमध्ये तरतूद केली आहे. जेवढं धान्य भारत सरकारमधल्या प्रत्येक गरीब कुटुंबाला लागतं त्याची अन्नधान्याची तरतूद बजेटमध्ये पुढच्या 5 वर्षाची केली आहे. कामगारांच्या योजना वेगळ्या राबवल्या जातात, तुमच्या रमाई घरकुलच्या योजना वेगळ्या राबवल्या जातात, केंद्र सरकारच्या घरकुलच्या प्रधानमंत्री आवास योजना वेगळ्या राबवल्या जातात. प्रत्येक हर घर जल नावाची योजना आहे की त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जे मोठ्या प्रमाणावर महिलांच्या डोक्यावरचे हंडे काढण्याचं काम मोदी सरकारने केलं. आणि आज तुमच्या घरातली तुम्ही कोण पाणी भरत नसाल पण घरातली महिला पाणी भरते, प्यायचं पाणी, आंघोळीचं पाणी, तिला बिचारीला घरात नळाचं कनेक्शन त्या ठिकाणी देण्याचं काम मोदीजींनी केलं. उज्ज्वला गॅस दिला, घर बांधायला अनुदान दिलं, शौचालयाला अनुदान दिलं. मला असं त्यामुळेच मी सांगितलं मोठ्या मोठ्या रस्त्याला अनुदान दिलं. एकही माणूस माढा मतदारसंघामधला सापडणार नाही की ज्याला मोदी सरकारचं अनुदान मिळालं नाही किंवा त्याचा लाभ मिळाला नाही. डायरेक्ट इनडायरेक्ट खताचं अनुदान 50% खताला अनुदान आहे. आपण जे खत आणतो, कोणीतरी जीएसटीचं काहीतरी सांगतात की जीएसटी टाकतात, हे टाकतात, टॅक्स तर पूर्वीपासून आहे. खताच्या किमतीवर 50% अनुदान हे मोदी सरकार देते. पूर्वी कसं होतं, चेक निघाला, चेक यायचा, तहसीलदार ऑफिसमध्ये जायचं. आज लोकांनी ऑनलाईन करायचे, ऑनलाईन लोकांच्या खात्यामध्ये पैसे द्यायचे काम, प्रत्येक लोकांच्या डायरेक्ट डेबिट करायचं काम सरकार करते. आम्ही मोदी सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना सोडवल्या. आज आमच्या फलटणच्या खालून, आसूगावच्या खालून एक मोठा बोगदा तयार झाला आहे, तो उजनीपर्यंत आलेला आहे. त्या बोगद्यामधून नीरा नदीचं पाणी उजनीमधून आणून सोडायचं काम येत्या महिना 1.5 महिन्यामध्ये होणार. त्याला म्हणतात फ्लड डायव्हर्शन प्रोजेक्ट. आणि राहिलेला त्याचा दुसरा टप्पा जो आहे तो कृष्णा नदीचं पाणी त्या उद्दट औषधी फलटणच्या आसूच्या ठिकाणी आणून सोडायचं आणि ते पाणी ह्या बोगद्याद्वारे उजनीला 51 TMC पाणी द्यायचं. जर उजनीमध्ये पाणी असेल तरच आपल्या शहराला प्यायला पाणी उपलब्ध हा 20,000 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट मी असेल, मामा असतील, शहाजी बापू होते त्यावेळेस, जयकुमार गोरे होते, बबनदादा होते, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी विनंती देवेंद्रजींना केली आणि राज्य सरकारने पुराचं पाणी वळवण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकर येणाऱ्या 2-2.5 वर्षामध्ये सातेवाडीपासून फलटण तालुक्यापर्यंत तर बोगद्याचं काम होईल आणि भविष्यात या उजनीमध्ये कधी उजनी आटणार नाही अशा पद्धतीचा बंदोबस्त आम्ही सर्वांनी मिळून करायचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी संभाजीराजे दहातोंडे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस आलेले आहेत, त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना मी सांगतो की सर्व जाती धर्माला मोदी सरकार घेऊन जातात. कोणीतरी सांगायचं की संविधान बदलणार आहेत, 10 वर्षात कुठलं संविधान मजबूत केलं, IPC मजबूत केला, गोरगरीब दीन दलित लोकांच्या अत्याचाराचे कायदे मजबूत केले आणि संविधानामध्ये असणारं मंडल आयोगाचं आरक्षण पुढच्या 10 वर्षासाठी राखीव केलं, परत त्याला मंजुरी दिली. काहीतरी करून मोदी सरकारची बदनामी करायची आणि लोकांच्या मध्ये विष, कधी मराठा आरक्षणाचा विष कालवायचं, कधी धनगर आरक्षणाचा विष कालवायचं. आरक्षणाचा ओबीसी आरक्षणाच्या ह्याच्यावर माझ्या गुन्हा दाखल आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाला लढलो माझ्या 2 गुन्हे दाखल आहेत. सगळ्याच लोकांनी आरक्षणासाठी संघर्ष केलाय, सगळ्यांनी पाठिंबा दिलाय. तर केवळ 4 लोक 4 तोंड सोडायची आणि जाती जातीमध्ये विष कालवलं की विकासाच्या मुद्द्यापासून आपण बाजूला हटतोय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात हायवे होतात, भारताच्या पंतप्रधानांना जगामध्ये मान मिळतो. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत भारत एक केलेला आहे. आज आपण जाऊन काश्मीरमध्ये आरामशीर फिरू शकतो. पूर्वी काश्मीरचा झेंडा वेगळा होता, त्याचे नियम वेगळे होते. काश्मीरला भारतात आणण्याचं काम मोदीजींनी केलं, पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम मोदीजींनी केलं. पुलवामाच्या हत्याकांडानंतर बालाकोटमध्ये जाऊन घरात घुसून पाकिस्तानी आतंकवाद्यांना मोदी सरकारने धडा शिकवला, सर्जिकल स्ट्राईक केली. त्यामुळं आज पाकिस्तान असो किंवा अन्य देश असो, भारताकडे वाकडा डोळ्याने बघायचं कोण काम करत नाही. 14 देशांना भारत सरकार आज मदत करते, विविध कामासाठी मदत करते. 74 देशाला कोविडचं वॅक्सिन पाठवलंय. लोक भारताची प्रतिमा 10 वर्षापूर्वी आपण गरीब देश, दरिद्री देश म्हणून केलेला, आज तोच भारत जगामधली 5वी महासत्ता म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली पुढे येते. हे सगळे सगळ्यांना, आपल्या सर्वांना गर्वाची गोष्ट आहे. प्रत्येक भारतीयाला ही गर्वाची गोष्ट आहे की आपला भारत वेगाने प्रगती करतोय. येणाऱ्या आपण 5वी महासत्ता जेव्हा झालो तेव्हा 5व्या महासत्तेच्या ठिकाणी कोण होतं माहिती का? इंग्रज होते. ज्या इंग्रजांनी आपल्याला 150 वर्ष आपलं राज्य केलं.
त्यांना 5 वर्षात मोदी सरकारने मागं सारून पाचव्या महासत्तेला आणून ठेवलं. भारत वेगाने वाढतोय, सगळ्यांच्या कुटुंबाची आरोग्याची काळजी घेतोय. मला सांगा, आयुष्यमान भारत योजनेमधून 5 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला प्रत्येक भारतीयाला आरोग्याची सुविधा दिलेली आहे. लोकांना आता जमीन विकायची गरज नाही, सावकाराकडनं पैसे दवाखान्यासाठी घ्यायची गरज नाही. नरेंद्र मोदींनी प्रत्येकाला आपल्यासाठी सोय करून दिली. मला एक विचारायचं, येणाऱ्या लोकसभेसाठी आपण ज्या नेतृत्वाखाली लढतोय, मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याकरता लढताय. आठवले साहेबांना परत एकदा आपल्याला मंत्री करायचं आहे. मी आपल्याला विचारतो की तुम्हाला मोदी सरकार पाहिजे का राहुल गांधी सरकार पाहिजे? जरा हात वरती करून सांगा, मोदी सरकार पाहिजे ना आपल्याला? जरा कॅमेरावाल्यांना विनंती की आपण जरा मागं एकदा व्हिडिओ फुटेज घ्या. प्रत्येकाने हात वरती करून मोदीजींना पाठिंबा द्या. सगळ्यांना मोदी सरकार पाहिजे. अब की बार, अब की बार. मग हाच पाठिंबा, मोदी सरकारचा पाठिंबा मला या कुर्डुवाडीतनं मिळणार एक मत हे डायरेक्ट मोदी साहेबांना मिळणार आहे. मला तुम्ही मत देणार आहे, मी मोदी साहेबांना मत देणार आहे. तुमचा खासदार, माढ्याचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा खासदार म्हणून तुम्हाला जाणार आहे. तुमचा खासदार तिथं पाहिजे ना संसदेत तुम्हाला? मोदींचा खासदार पाहिजे ना? मग तुमचं मत येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हावर मोठ्या प्रमाणात करावं ही मी आपल्या सर्वांना या लोकसभेचा उमेदवार म्हणून विनंती करतो. आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी विशेष करून आमचे सहकारी मित्र मुंबईवरून आले ते प्रसाद लाड साहेबांचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि माझे भाषण आवर्ती घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब.